नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता ठाण्यात आहोत आणि माझ्याबरोबर आहेत प्रसिद्ध निर्मात्या स्मृती शिंदे. स्मृतीजी, तुमचं खूप स्वागत तारांगणमध्ये. पहिल्यांदाच येत आहे तारांगणच्या प्लॅटफॉर्मवर आणि मला आनंद याच्यासाठी होतोय की अ, आज नवीन मालिकेचं तुम्ही लॉन्चिंग केलं आहे स्टार प्रवाहावर, जी आता सुरू होती आहे, हळद रुसली कुंकू हसलं. फार महत्त्वाची मालिका आहे. क- टायटलही खूप अ, आकर्षक आहे, सगळ्यांच्या मनातलं टायटल आहे.
सुंदर आहे.
काय सांगाल या मालिकेबद्दल?
अ, ही मालिका ॲक्चुअली जेव्हा हे टायटल मिळालं तेव्हा अ, खूप रिस्पॉन्सिबिलिटी वाटली, कारण टायटल हा हा खूप आयकॉनिक पिक्चर होता.
हम्म. हम्म.
अ, आणि जेव्हा हा कॉन्सेप्ट आम्ही लिहायला घेतला आणि सतीश सरांनी हे जेव्हा टायटल सुचवलं तेव्हा असं मनात आलं की हे एक इतकं ॲप्ट आहे, पण खूप रिस्पॉन्सिबिलिटी आहे, कारण हा जो शो आहे मुळात शेतकऱ्यावरती आहे.
हम्म. हम्म. बर.
एक शेतकरी मुलगी जी अ, शेतात राबत असते आणि तिचं अ, तिचं नुसतं काम शेतात राबणं नाही, पण शेता शेतकऱ्यांवरती जे कर्ज असतात वगैरे, ह्या मालिकेच्या थ्रू आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय की कसं ते सोडवता येईल असं नाही, पण काय त्यांचे कष्ट असतात किंवा काय डिफिकल्टीजच्या थ्रू ते जातात, अ, त्याचा आम्ही एक प्र छोटासा प्रयत्न केला आहे.
हम्म. हम्म. बर.
पण अ, मरोस न होता किंवा नुसतंच अगदी त्यांचे प्रॉब्लेम्स नुसते न सांगता आम्ही त्यांचा एक रोमॅन्स, त्या शेतकरी मुलीचा रोमॅन्स आणि कसा ती एका शहरी मुलाच्या प्रेमात पडते आणि रिव्हर्स मायग्रेशन घडवून आणते.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जो मुलगा शहरात गेलेला आहे, शेतात काही नाही, गावात काही नाही, मी शहरात जातो असं आईला सांगून गेलेला आहे, त्याला ती कसं परत गावात खेचून घेते आणि खेचून आणते तिच्या प्रेमासाठी, तिच्या अ, संसारासाठी, हे आम्ही ह्या मालिकेच्या थ्रू दाखवतोय.
ओके. हम्म. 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 बर. ओके. आणि ह्याची जी कास्ट आहे ती खूप उत्तम आहे. समृद्धी केळकर एक दोन वर्षांनी पुन्हा टेलिव्हिजनवर येते, आस्ताद आहे, बाकीचे मान्यवर कलाकार आहेत. एकंदरीत टीम तुमची खूप छान जमलेली आहे.
अ, आम्ही ॲट सोबो फिल्म्स आमचं एक अ, एक आम्ही ठरवलेलं आहे, प्रत्येक प्रोजेक्ट करताना सगळं एक फॅमिली म्हणून करायचं.
हम्म.
आणि त्याच्यामुळे जेव्हा आम्ही आमच्या कलाकारांशी जेव्हा बोलत असतो किंवा त्यां-, त्यांच्याशी संवाद साधतो की आता हा रोल आहे, कराल का, तर आधी माझं पहिलं हेच असतं, तर करायचं आहे आपण एक प्रोजेक्ट करायचं आहे, पण आपण हे सगळं एक फॅमिली म्हणून करायचं आहे.
हम्म. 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 बर. हम्म.
फॅमिली म्हणून जितके दिवस ह्या प्रोजेक्टची लाईफ आहे, कारण मी एक बिलीव्ह करते प्रत्येक प्रोजेक्टची डेस्टिनी असते.
बरोबर.
आपण जेव्हा सुरुवात करतो तेव्हा हाच विचार करतो की एक किमान तीन चार पाच वर्ष जे काय ते मालिका चालावी, पण त्याच्यातून सुद्धा आपण एक फॅमिली म्हणून काम करावं, मग सो that ते एक लक्षात राहील की आपली मेमोरेबल एक काय आहे ह्याच्यातले एक्सपिरियन्सेस.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
काम तर होतच राहतं, पण ह्याच्यात मेमरीज आपण काय क्रिएट करू शकतो हे इम्पॉर्टंट आहे आम्हाला.
हम्म. हम्म. बर. ओके. आणि ह्याची ग्रामीण गोष्ट आहे, कथानक मूळ, आणि आत्ता आपण ठाण्यात आहोत आणि मला आनंद वाटतोय, मी आत्ता सेट फिरलोय, तुम्ही सगळा ग्रामीण भाग इथं उभा केलेला आहे, खूप छान वाटतंय.
त्याच्यामुळे जी जी. ही सिरियल ॲक्च्युली कोल्हापूरमध्ये बेस्ड आहे.
बर.
मला खूप आवडलं असतं कोल्हापूरला करायला.
म्हणजे कोल्हापूर तुम्ही ठाण्यात आणलंय.
येस.
<laughs>
आणि जेव्हा मी पहिली सीरियल केली अ, एका दुसऱ्या वाहिनीसाठी, ती पण मी कोल्हापुरातच बेस्ड केली होती.
बर बर बर
त्याच्यामुळे माझं कोल्हापूरशी एक खूप जवळचं नातं आहे. जरी मी कोल्हापूरची नसले तरी खूप जवळीक अ, नातं आहे.
बर <laughs> हम्म
अ, त्याच्यामुळे इकडे आम्ही रिक्रिएट केलं, कारण काही अ, काल कलाकार जे आहेत ते कोल्हापूरला येऊ इच्छित नव्हते, काहींचे कमिटमेंट्स, फॅमिलीज, कारण कोल्हापूरला म्हण म्हटलं की सगळंच सोडून अ, राहावं लागतं.
हम्म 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 हम्म
पण कोल्हापूर आपल्या वेस्टर्न महाराष्ट्रातलं शेतकऱ्यांचा बेस आहे तिथलं, त्याच्यामुळे ते सगळं क्रिएट करणं खूप महत्त्वाचं होतं इथे.
बर बरोबर. म्हणजे तुम्ही आता एक्सायटेड आहात आमच्या बरोबरच पुढचं सगळं.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली एक्सायटेड आहोत आणि जितकं आम्ही ऑथेंटिक दाखवू शकू तितकं आम्ही ह्या शोच्या माध्यमातून दाखवू.
हम्म. आणि तुमचं बॅनर खूप चांगला कॉन्टेंट सध्या क्रिएट करतोय, ही मालिका येतीच आहे. बाकी सध्या तुमचं काय काय काम सुरू आहे?
बऱ्याचशा प्रोजेक्ट्सवरती काम चालू आहे.
हम्म.
ऑफकोर्स ते प्रोजेक्ट्स अनाऊन्स होईपर्यंत त्याच्याबद्दल बोलणं योग्य नाही, पण ह्या वर्षी आमचे दोन एंड ऑफ the इयरपर्यंत दोन अजून पिक्चर्स पण अनाऊन्स होतील, अ, तर कळेलच तुम्हाला.
बर बर म्हणजे भरपूर हॅपनिंग आहे.
हो, मला मला ऑलमोस्ट ऑलवेज बिझी आणि क्रिएटिव्हली बिझी राहायला आवडतं.
बरोबर
त्याच्यामुळे नवीन काय ज्याच्यातून आपण क्रिएट करू शकतो आणि एक मेसेज पाठवू शकतो, हे माझा हा माझा सारखा प्रयत्न असतो.
बरोबर. आणि आता ह्याचं शूटिंग ठाण्यात होतंय, म्हणजे तुम्ही आता ठाणेकरच होणार. इथलं ट्रॅफिक बघता सगळं.
ठाण्याचं माझं ठाण्याचं माझं खूप जुनं नातं आहे.
<laughs>
माझी मावशी ठाण्यात राहती राहायची पूर्वी, त्यामुळे ठाण्यात आम्ही नेहमीच यायचो.
बर ओके बर.
आता एवढं होत नाही, पण अ, ह्या निमित्ताने येस येणं.
हम्म. वा, खूप छान स्मृतिजीत, खूप छान मालिका तुम्ही प्रेक्षकांसाठी आणताय. आम्हीही बघू आणि आपण पुन्हा भेटू आणि पुन्हा तुमचे जे काही नवीन प्लॅन्स आहेत त्याच्याबाबत आपण गप्पा मारू. धन्यवाद तुम्हाला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you very much, thank you.
Thank you so much.